Prayogeek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओची माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर आपण बघूया tomato nursary कशी तयार करायची. सगळ्यात महत्त्वाचं आहे सीड ट्रीटमेंट. आपण अगोदर बियाला बुरशीनाशक व कीटकनाशक यांची सीड ट्रीटमेंट करून घेणार आहोत. अशा प्रकारे व्यवस्थित बीजला बियाला औषध चोळून घ्यायचे आहे. चला तर बघूया कशा प्रकारे टाकायचे. आपण काल काही बी टाकलेलं आहेत आणि ते झाकून ठेवलं आहे अशा पद्धतीने. ही नेट जाळीने आपण झाकून ठेवलं आहे. चला तर बघूया, आपण तीन फूट रुंदीचा व अर्धा फूट उंचीचा कादी वाफा तयार केलेला आहे. तो आता व्यवस्थित एका पट्टीने हवर करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावरचे माती, ढेकळं, गबाळ सर्व काढून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या हवर केल्याने बीज हे जास्त खोलीवर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर वरमा हवर केल्याच्या नंतर त्यावर आपण अर्धा फूट अर्धा इंच खोल अशी रेष ओढून घ्यायची आहे. त्या त्या अशा पूर्ण तुम्ही एकखट्टे रेषा ओढून घेऊ शकता किंवा जशा लागन त्या पद्धतीने रेषा ओढायच्या आहे. दोन सरेमधलं अंतर हे चार बोटं ठेवायचं आहे किंवा चारपेक्षा जास्त ठेवलं तरी चालेल. ह्या पद्धतीने अर्धा फूट अर्धा इंच खोल आणि चार बोटं अंतर असलेलं असे लाईन ओढल्यानंतर यामध्ये जे आपण ट्रीटमेंट केलेलं बीज आहे ते एक एक बीज या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे व नंतर माती ॲड करून द्यायचं आहे. बी उतरल्याच्या नंतर पुढील व्हिडिओ लवकरच टाकण्यात येत आहे येईल. ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने एक एक बी टाकून घ्यायचं आहे. एक दोन बी पडले एका ठिकाणी तरी काय अडचण नाही, उतरून जातं ते.